नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यभरातील शेतकरी बांधवांसाठी कर्जमाफी संदर्भात एक अतिशय महत्त्वाचे अपडेट जे आहे ते आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात अजून एक महत्त्वाची अपडेट सध्या आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी समोर येत आहे. आणि विशेष म्हणजे खास करून ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज घेतलेले असेल किंवा जे शेतकरी आता पीक कर्ज घेणार असतील, आणि त्यासोबत अतिशय महत्त्वाचं म्हणजे की बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या ज्या फार्मर I D आहे ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून आपली जी फार्मर I D काढली आहे, तर अशा फार्मर I D काढलेल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची जी आहे तर ती अपडेट सध्या समोर आली आहे आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, कारण की आपल्या शेतकरी बांधवांना जे पीक कर्ज आहे त्या पीक कर्ज तातडीने उपलब्ध व्हावं आणि सहजतेने सुलभतेने त्याचं वितरण व्हावं यासाठी जो आपलं केंद्र शासनाच्या माध्यमातून कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय, महाराष्ट्र शासन आणि पी एस बी अलायन्स यांच्या त्रिपक्षीय सामंजस्य करार जो आहे तो झाला आहे. आणि मित्रांनो, या कराराअंतर्गत जनसमर्थ पोर्टलद्वारे किसान क्रेडिट कार्ड आणि पीक कर्ज मंजुरीसाठी विशेष मोहीम जी आहे तर ती राबवण्यात आलेली आहे. आणि सर्वप्रथम जर पाहायचं झालं तर आपल्या राज्यात जो आहे तर तो आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत राबवण्यात येणार आहे. खास करून फक्त सध्या अकोला जिल्ह्याची मोहीम जी आहे ती राबवण्यात येणार आहे. आणि यानंतरच आपल्या राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून फार्मर I D काढलेल्या प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही जी आहे तर ती योजना लागू करण्यात येणार आहे. आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांना बँकेच्या फेऱ्या मारण्याची गरज जी आहे तर ती राहणार नाही. त्यासोबतच फक्त मोबाईलवर काही क्लिक करून घर बसल्या जे आहे तर ते नवीन पीक कर्ज जे आहे तर ते मिळणार आहे. तसेच आपलं केंद्र आणि राज्य सरकारच्या नव्या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना जो आहे तर तो मोठा दिलासा जो आहे तो मिळाला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जे आहे तर ते पीक कर्ज जलद, सुलभ आणि पारदर्शक पद्धतीने उपलब्ध व्हावे यासाठी केंद्र सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय, त्यासोबत महाराष्ट्र शासन आणि पी एस बी अलायन्स यांच्यात हा त्रिपक्षीय सामंजस्य करार करण्यात आला होता. आणि हा उपक्रम जो आहे तो त्या उपक्रमाअंतर्गत म्हणजेच या तिन्हीच्या माध्यमातून जनसमर्थ पोर्टलद्वारे किसान क्रेडिट कार्ड व पीक कर्ज मंजुरीसाठी विशेष मोहीम जी आहे तर ती अकोला जिल्ह्यात एकतीस ऑगस्टपर्यंत राबवण्यात येणार आहे. आणि यावेळी अग्रणी बँकेचे व्यवस्थापक नितीन घोरे व विविध बँकांचे प्रतिनिधी जे आहेत ते उपस्थित होते. आणि मित्रांनो, यासाठी जी मोहीम आहे तर ती आता ही प्रक्रिया आहे तर ते ऑनलाईन सुद्धा करण्यात येणार आहे, कारण की या मोहिमेत ॲग्रीस्टॅक डेटा प्रणालीचे जनसमर्थ पोर्टलशी एकात्मिकीकरण करण्यात आलं आहे. आणि त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना आता कागदपत्रांचा त्रास न होता बँकांच्या फेऱ्या टाळून घर बसल्या कर्ज मंजुरी जी आहे तर ती मिळणार आहे. आणि मित्रांनो, यासाठी आधार क्रमांक मोबाईलशी लिंक असणे आवश्यक आहे आणि शेतकरी ॲग्रीस्टॅक रजिस्ट्रीमध्ये नोंदणीकृत असणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, सध्या ही सुविधा जी आहे तर ते केवळ स्वतःच्या नावावर जमीन असलेल्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. आणि त्यामुळे या उपक्रमामध्ये ॲग्रीस्टॅक डेटा प्रणालीचे जनसमर्थ पोर्टलशी एकात्मिकीकरण करण्यात आलं आहे आणि त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना पारदर्शक, सुलभ आणि कागदपत्रविरहित पीक कर्ज मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी जनसमर्थ डॉट इन या संकेतस्थळावर जाऊन ॲग्री लोन किसान क्रेडिट कार्ड हा पर्याय निवडावा लागेल. त्यानंतर जिल्ह्याचं नाव भरून आधार क्रमांक टाकून के वाय सी करावी लागणार आहे. आणि मित्रांनो, त्यानंतर वैयक्तिक बँक, आर्थिक आणि जमिनीचे तपशील भरून अर्ज जो आहे तो सादर करावा लागणार आहे. आणि शासन व बँकाच्या निकषानुसार पात्र शेतकऱ्यांना कर्ज मंजूर केले जाणार आहे. आणि या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना पारदर्शक आणि कागदपत्र विरहित पद्धतीने ऑनलाईन घरबसल्या कर्ज मंजुरी मिळणार आहे, अशी माहिती स्वतः अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिली आहे.
त्यासोबतच मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांना तातडीने जनसमर्थ पोर्टलवर जाऊन अर्ज करून या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन या शेतकऱ्यांना करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था डॉक्टर प्रवीण लोखंडे यांच्या माध्यमातून हे जे आवाहन आहे ते करण्यात आलेलं आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ, ही माहिती, अपडेट नक्की शेअर करा. चॅनलचा नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.